ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दुकान गाळे भाडे का मागितले यासाठी अजित पाटील याने लिपिकास मारहाण. कौलव ग्रामपंचायतीचे दुकान गाळे भाडे का मागितलेस या कारणावरून ग्रामपंचायतीचे माजी डेप्युटी सरपंच विद्यमान सदस्य अजित पाटील यांनी लिपिक सागर पाटील यास मारहाण केली. या घटनेची सीसीटीव्ही फुटेजमध्ये नोंद झाली असून सागर पाटील यांनी राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये अजित पाटील यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजित पाटील यांच्याकडे ग्रामपंचायतचा एक गाळा आहे. तो गाळा त्याने एका संस्थेस भाड्याने दिला आहे. त्याचं भाडं मागण्यासाठी कौलव ग्रामपंचायत लिपिक सागर पाटील हे गेले होते. या गाळ्याचे भाडे न मिळाल्यामुळे त्याने अजित पाटील यास सांगितले. अजित पाटील यांनी संस्थेकडून भाडे घे, तुम्ही पावती घेतली आहे, त्यामुळे भाडे तुम्हीच द्या, संस्थेला भाडे देण्यास सांगा. यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. भाडे का मागितलेस यावरून अजित पाटील यांनी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सागर पाटील यास मारहाण केली. तू उद्यापासून कामावर येऊ नकोस असं अजित पाटील यांनी त्याला सांगितलं. त्याची फिर्याद सागर पाटील यांनी राधानगरी पोलिसांना दिली आहे. सदर घटनेची चौकशी राधानगरी पोलीस कॉन्स्टेबल खामकर व सूर्यवंशी हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.